नमस्कार, स्वादभोजन विथ स्मितामध्ये स्वागत आहे. मऊ लुसलुशीत, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात भरपूर बनणारे टेस्टी असे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू. चला तर मग कृतीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी दीड वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी दूध गरम करून ना थंड करून घेतलेलं आहे, पाव वाटी साखर, दोन चमचे तूप, एक चमचा वेलची पावडर. इथे मी पिवळा खाण्याचा रंग चार ते पाच थेंब घेतलेले आहेत. इथे एक कढई मी तापत ठेवली होती, ती आपली कढई तापलेली आहे. त्यात आपण दोन चमचे तूप टाकून घेऊया. तूप छान ना वितळून घ्यायचं आहे. आता तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण यात ना दूध टाकून घेऊया. दुधाला एक ना छान अशी उकळ काढून घेऊया. दुधाला ना छान उकळ आलेली आहे. आता आपण ना यात साखर टाकून घेऊया. साखर अशी पूर्ण वितळेपर्यंत आपण ना असं मिक्स करत राहूया. आता आपली साखर वितळलेली आहे. आता आपण ना यात वेलची पावडर आणि रंग टाकून घेऊया. आता आपण यात रंग टाकून घेऊया आणि हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिक्स व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ना कलरच्या ऐवजी आहे ना दहा बारा असे ना केसर कोमट दुधामध्ये भिजवून टाकले ना तरी पण चालेल, किंवा ना हे असं सफेद ठेवलं तरी पण चालेल. आपल्याला रंग येण्यासाठी फक्त आपण हा पिवळा रंग टाकलेला आहे. आता आपण ना गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यात ना मिल्क पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित अशी ना मिक्स करून घ्यायची आहे. आता आपली मिल्क पावडर आहे ना व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता आपण ना गॅस चालू करून घेतलेला आहे. आता आपण यात डेसिकेट कोकोनट टाकून घेऊया आणि हे आहे ना पूर्णपणे असं घट्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे.
गॅस मिडियम ठेवायची आहे ना, तळाला करपता कामा नये. आता आपलं हे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे ना असा गोळा व्हायला पाहिजे, तेव्हा समजायचं की आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि एका डिशमध्ये ना थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता आपण हे मिश्रण आहे ना थोडं असं थंड करून घेऊया. आता आपलं मिश्रण ना थोडं थंड झालेलं आहे. पूर्णपणे पण गार करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असताना आहे ना आपण असं घ्यायचं आहे आणि असे ना छोटे छोटे आपण लाडू वळायचे आहेत. हे बघा, असे गोल गोल करून घ्यायचे आहेत आणि हातावर ना असे गोल फिरवायचे आहेत. हे बघा, आपला हा लाडू तयार झालेला आहे. आता आपण ना हा लाडू डेसिकेटेड कोकोनटमध्ये असं ना थोडंसं घोळवून घेऊया. अशा प्रकारे आहेत ना आपण सर्व लाडू करून घेऊया. अशा प्रकारे आपले डेसिकेटेड कोकोनटचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.